1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या 9 असतात. यात मोठा अंक 9 व छोटा अंक 1 असतो.
1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या 90 असतात. यात 99 ही दोन अंकी मोठी संख्या तर 10 ही दोन अंकी लहान संख्या असते.
एक अंकी छोटी समसंख्या 2 असते व मोठी समसंख्या 8 असते.
1 ते 100 मध्ये एक अंकी छोटी विषम संख्या 1 असते व मोठी एक अंकी विषम संख्या 9 असते.
1 ते 100 मध्ये दोन अंकी मोठी विषम संख्या 99 असते व दोन अंकी छोटी विषम संख्या 11 असते. 1 ते 100 मध्ये दोन अंकी मोठी समसंख्या 98 असते व दोन अंकी लहान समसंख्या 10 असते. 1 ते 100 मध्ये समसंख्या 50 असतात व विषम संख्या 50 असतात.
1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या व 74 संयुक्त संख्या असतात. 1 ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त पण नाही.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात किंवा त्या संख्येचे दोन दोनचे गट पडत असतील तर ती संख्या समसंख्या म्हणून ओळखली जाते. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्या संख्या विषम संख्या म्हणून ओळखल्या जातात.
एकक स्थानी 3 अंक असलेल्या संख्या 3, 13, 23, 33, 43, 53, 63, 73, 83, 93. स्थानी एक अंक असलेल्या संख्या 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91. एकक स्थानी दोन अंक असलेल्या संख्या 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. चौरस संख्या 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100.
त्रिकोणी संख्या 1, 3, 6, 10, 15, 21, 28, 36, 45, 55, 66, 78, 91. मूळ संख्या 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 20, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97.
जोड मूळ संख्या 3, 5, 5, 7, 11, 13, 17, 19, 29, 31, 41, 43, 59, 61, 71, 73.
चला तर मुलांनो, आता आपण 3 अंकी समसंख्या, विषम संख्या, लहान संख्या, मोठी संख्या बनवूयात. तर कोण पहिल्यांदा बनवेल? कृतिक. चल 3 कार्ड घे. 1, 0 आणि 5. ठीक आहे. या अंकापासून 3 अंकी मोठी संख्या बनवून दाखवायची. बनली काय पहा. किती संख्या सांगा मोठ्याने.
510.
व्हेरी गुड, 510. आता याच अंकांपासून 3 अंकी छोटी संख्या बनवून दाखवायची. 3 अंकी छोटी संख्या. 3 अंकी छोटी संख्या बनले काय बघा. काय होणार संख्या तयार?
105.
105. कृतिकसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. नेक्स्ट कोण बनवतंय? सोनिया. 4, 5, 7. या 3 अंकांपासून मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या बनवून दाखवायची. बनली काय पहा. मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या बनली किती?
654.
Very good. आता स्वानंदी याच अंकांपासून लहानात लहान संख्या बनवून दाखवायची. लहानात लहान 3 अंकी संख्या बनते बघा. 105 बाजूला करा ते. लहानात लहान 3 अंकी संख्या सांगा बघू.
457.
Very good. सम आहे की विषम बनली आहे बघा ती. विषम बनली आहे ना. ठीक आहे. आता याच्या पुढे कोण करताय? श्रावणी. 3, 2, 0. या अंकांपासून लहानात लहान 3 अंकी संख्या बनवून दाखवायची.
बनले आहे का बघा जरा, लहानात लहान नाही ना? नकुळ बनवा बघूया का किती येईल.
टीचर,
हां, काय चुकलंय? हां
इथे 2 येणार आणि तिथे 3.
हां, शाबास. लहानात लहान बनवायची आहे, मग लहान नंबर पहिल्यांदा येणार. सांगा बघू संख्या किती होईल?
203.
Very good. आता याच अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या बनवायची. श्रावणी, बरोबर झाली आहे का? किती?
320.
Very good. Shravani, सम आहे की विषम? ती सम आहे ना? बरोबर. पुढे आता कीर्ती, छोटे अंक कार्ड घे. 5 6 9. 5 6 9 या अंकांपासून मोठ्यात मोठी विषम संख्या बनवून दाखवायची. मोठ्यात मोठी कोणती बनवायची आहे? विषम. किती बनली आहे?
965.
किती?
905.